नमस्कार शेतकरी मंडळी, आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसेच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये 8681 क्विंटल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 3000 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1400 रुपयांनी झाली. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 500 रुपये मिळाला. मंडळी, हे होते कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजारभाव. आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 61,792 क्विंटल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 3500 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1400 रुपयांनी झाली. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 100 रुपये मिळाला. मंडळी, हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.